Yavatmal जिल्ह्यातील किन्ही येथे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळ्याची लहान मुले आतुरतेने वाट पाहतात. यवतमाळच्या किन्ही या गावात पंचावन्न वर्षापासून तान्हा पोळ्यांची परंपरा जोपासली जात आहे. वेगवेगळ्या वेशभूषा धारण करीत चिमुकली मुले सहभागी झाले होते. जवळपास अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत तान्हा पोळ्यांची रांग लागली होती. तान्हा पोळा समितीने पंधरा हजार रुपयांची विविध बक्षिसे ठेवली होती. हातात बॅनर घेऊन व विविध देखाव्यांच्या माध्यमातून मुलांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. यावेळी अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
आम्हाला आवड आहे हे सगळं करायची आणि माझा छोटा भाऊ मोहित तलमले अ, हा छोटा आहे घरात म्हणून आम्ही हे सगळं करतो. आणि आम्ही सगळे भाऊ बहीण हे अ, म्हणजे संध्याकाळ संध्याकाळ बारा बारा वाजेपर्यंत आम्ही हे सगळं केलं आणि आम्हाला याला जास्त खर्च नाही लागला, पण आम्हाला असं वाटलंच नव्हतं की आमचा नंबर येईल म्हणून. फ्लावर्स आहे इथे आणि पॉली हाऊस पॉली हाऊस आहे. अ, गावगाडा आम्ही लिहिला आहे. आणखी पेरणी दाखवली आहे, बाया दाखवलेल्या आहे, ज्वारी, आणखी गहू, तूर, महादेवाचं मंदिर, आणखी गाव दाखवलं आहे, दवाखाना दाखवला आहे, जिल्हा परिषद शाळा दाखवली आहे. आम्ही अशा प्रकारे केलं.
काय नाव तुझं?
मी चैताली विजय तलमले.
तानपोळा हा आम्ही पन्नास पंचावन्न वर्षापासून भरवत आहे. लहान मुलासाठी समजा अं, तान्हापोळ्यातनी लहान मुलं यावं, त्यांना शेतीचं कळावं, शेतीसाठी म्हणून आम्ही हा तान्हापोळा म्हणतो. सरकारला असंच म्हणणं आहे का जे कर्जमुक्ती केलेली आहे पण आतापर्यंत दिलेली नाही, त्यांनी कर्जमुक्ती करावी. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी कर्जमुक्ती करावी. आणि अं, यावेळेस जर शेती जी आहे पाण्यामुळे बी शेत्या यावेळेस हे झालेली आहे, माल बरोबर नाही, व्यवस्थित नाही, तरी याची बी नुकसान भरपाई सरकारनं द्यावी अशी आमची मंडळाची विनंती आहे.
आज अ, पाच पन्नास वर्षापासून आपल्या अ, किनी गावामध्ये अ, तान्हापोळा भरत आहे आणि अ, एक परंपरा म्हणून आपण तान्हापोळ्यामध्ये आमच्या एक मंडळातर्फे आपण अ, एक डेकोरेशनचं का म- मुलांना एक अ, प्रबोधन आणि अ, प्रोत्साहन देतो. त्या निमित्तानं आपण दरवर्षी त्यांना अ, प पहिल्या प प्रा पारितोषिकापासून तर जवळपास दहा पंधरा प- पारितोषिकापर्यंत आपण देतो. आज पहिल्या पारितोषिकाची किंमत ही प आपण पंचवीसशे रुपयापासून तर इकडं हजारपर्यंत आपण सगळं करत असतो. दरवर्षी या शेतकऱ्याचा आपला या अ, तान्यापोळ्याच्या माध्यमातून आपल्याला अ, संदेश द्यायचा आम्हाला द्यायचा असतो. त्याच्यामुळं आपण हा अ, खूप वर्षापासून आपण टिकून ठेवलेला हा तान्हापोळा आहे आणि आपण ही अशीच परंपरा आम्ही कायमस्वरूपी चालवत राहू, एवढीच आमची अपेक्षा आहे सगळ्यांची.